त्यामुळे शासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन या संबंधित तपास यंत्रणांकडून चोखपणे त्यांची जबाबदारी पार पाडली जाईल हे बघावं आणि संबंधित आरोपींविरुद्ध कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करावी, हेच आमचं विनम्र आवाहन या प्रसंगी आहे. धन्यवाद.
यानंतर शिवसेना नेते संजयजी मोरे साहेब हे आपलं दोन मिनिटात मनोगत व्यक्त करतील.
कृपया स्टेजवरती जे उभे असलेले आहेत सगळ्यांनी कृपया खाली बसून घ्या. पुणे शहराचे शहराध्यक्ष संजय भाऊ मोरे दोनच मिनिटात आपले मनोगत व्यक्त करतील. त्यानंतर अरविंद भाऊ शिंदे आपले मनोगत व्यक्त करतील. दोनच मिनिटं दादा.
उपस्थित बंधू भगिनींनो, आपण या ठिकाणी सर्व एकत्र जमण्याचं कारण तुम्हा आम्हाला सर्वांना पूर्ण जगामध्ये माहिती आहे की या आरोपींना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे. यांना वाचवणारा मंत्री त्याला सुद्धा अटक होऊन तीनशे दोन खालीच गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. म्हणून आपण पुण्यामध्ये हा उठाव केलेला आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या मंत्र्यांना वाचवण्याचा का प्रयत्न करतायत? जर देवेंद्र फडणवीस यांना धनंजय मुंडेंना वाचवायचं असेल तर तुम्ही सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे एकच मुख्यमंत्री होते उद्धवसाहेब ठाकरे. त्यांच्या मंत्रिमंडळातील संजय राठोडवर जेव्हा महिलांवर अत्याचार करायचा आरोप झाला तरच त्याला त्वरित मंत्रिपदावरनं खाली घातलं गेलं. हाच न्याय आम्हाला आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी दिला पाहिजे आणि यासाठीच आमचा आक्रोश मोर्चा जिल्हाधिकाऱ्यावर आणलाय. जोपर्यंत धनंजय मुंडेंची मंत्रिपद खाली होत नाही तोपर्यंत याच प्रकारे मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत राहील. आणि या वाल्मिक कराडला जोपर्यंत तीनशे दोन खाली गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपण आम्ही रस्त्यावर उतरत राहू. पुण्यामध्ये ज्या लोकांनी त्याला या ठिकाणी आसरा दिला त्यांना सुद्धा जेलमध्ये टाकलंच पाहिजे. ही हीच मागणी आमची कायम राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अरविंद भाऊ शिंदे दोनच मिनिटात.
हॅलो, यानंतर अरविंदजी शिंदे साहेब हे बोलतील.